नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी Sanjay Shanware, Kemble Agritech sales officer, Amravati जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम करतो. आपण शिराळा या गावामध्ये आलेलो आहोत, ज्यामध्ये केमले ॲग्रीटेकचं जे पॅक्लोबिट्राझोल ज्यामध्ये घटक आहे, जे कॅटलॉग गोल्ड नावाचं प्रोडक्ट आहे, हे आपले अ- अ, अक्षयभूक अ, कडू, अ, शिराळा पुसदा, तालुका अमरावती, जिल्हा अमरावती.
कडू, अमरावती.
तर यांनी हे जे आपलं प्रोडक्ट आहे कॅटलॉग गोल्ड, याची फवारणी इथून अ, सात ते आठ दिवसाआधी केली होती. त्यामध्ये त्यांना याचा जो रिझल्ट आलेला आहे त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ घेत आहोत. तर आपण जे कॅटलॉग गोल्डबद्दल माहिती आहे किंवा जे रिझल्ट त्यांना आलेला आहे त्याबद्दल आपण शेतकऱ्याशी चांग- सविस्तर स- चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, आपलं संपूर्ण नाव?
अक्षय प्रकाशराव कडू, राहणार शिराळा, तालुका जिल्हा अमरावती.
आपलं मोबाईल नंबर?
नव्याण्णव सत्तर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव.
अच्छा, बरं मला सांगा, तुम्ही हे केमले ॲग्रीटेकचं कॅटलॉग गोल्डची तुम्ही सोयाबीनवर फवारणी केली, तर अं, काय डोसनी केली?
हा.
याचा डो- तुम्ही डोस काय प्र- घेतला प्रतिपंप?
प्रति प्रतिपंपाला सहा एम एल डोस घेतला.
अच्छा.
अतिरिक्त वाढत होतं सोयाबीन, त्यामुळे त्याची वाढही थांबली.
अच्छा. अच्छा अच्छा.
आणि फुलोर बघू शकता तुम्ही, फुलोरही चांगलाच प्रकारे सुटला आहे.
हां हां. अच्छा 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 अच्छा.
रिझल्ट चांगले भेटले आणि फ्रेशपणा आला सोयाबीनमध्ये.
ओके. अच्छा अच्छा अच्छा.
अं,
त्यानंतर तुम्हाला कुठं तुमचा प्लॉट असा पिंगट वगैरे पडलेला दिसत आहे का?
नाही, हिरवा आहे पूर्ण प्लॉट व्यवस्थित आहे.
हिरवागार आहे ना? तर शेतकरी मित्रांनो, कॅटलॉग गोल्ड हे जे प्रोडक्ट आहे याचे तुम्हाला फायटोटॉनिक रिझल्ट म्हणजे एकदम फास्ट येतील. जर तुम्ही आज जर फवारणी केली तर इथून तुम्हाला सहाव्या ते सातव्या दिवशी पूर्ण प्लॉट हा हिरवागार होईल. त्यानंतर जे प्ल फुलधारणा आहे हे तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता. जर तुम्ही इथून जर पाहिलं तर पूर्ण बुळापासून तर शेंड्यापर्यंत याला एक सारखी जे आहे ते फुलधारणा झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, कॅटलॉग गोल्ड वापरण्याचे तुम्हाला आणखी एक फायदा मी सांगतो, ज्यामध्ये तुमची जे फुलधारणा आहे हे चांगल्या प्रकारे होईल आणि फुलगळ हे कुठेच तुम्हाला दिसणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर जर तुम्ही आता हे पान जर बघितलं तर या पानामध्ये तुम्हाला हिरवेगार पाना जो आहे ना तो पिंगटपाना कुठेच दिसणार नाही. तर तुम्ही सुद्धा शेतकरी मित्रांनो, कॅटलॉग गोल्ड जे आहे केमले ॲग्रीटेकचं हे तुम्हाला बाकी कंपनीचं सुद्धा हे कंटेंट मिळून जाईल, परंतु एकदम स्वस्त किमतीमध्ये तुम्हाला जे आहे ते कॅटलॉग गोल्ड मार्केटमध्ये उपलब्ध आहे. बाकी कंपनीचे जे पॅक्लोबिट्राझोल आहे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला अं, जो अं, आपण ज्याला म्हणतो किंमत अं, जी आहे ती एकदम हाय तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, परंतु केमले ॲग्रीटेकचं जे पॅक्लोबिट्राझोल आहे हे तुम्हाला एकदम स्वस्त किमतीमध्ये मार्केटमध्ये मिळून जाईल. धन्यवाद.